नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण करणार आहोत कोकणी स्पेशल असेच ताकाचे पोहे. नेहमी नेहमीच रेग्युलर आपले कांदे पोहे खाऊन कंटाळा आला तर नक्कीच हे ताकाचे पोहे करायलाच हवे. अगदी चटपटीत आणि झटपट होणारे असे ताकाचे पोहे. ह्याचं एक अजून व्हर्जन मी दाखवलेलं लास्ट वीकमध्ये, ते म्हणजे दडपी पोहे. ते ते सुद्धा बघितलेलं आहे तुम्ही आणि त्याला खूप छान प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. तर आता हे सुद्धा ट्राय करा आणि ह्यालासुद्धा तसा छान प्रतिसाद द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता योग्य प्रमाण बघूया. ताकाचे पोह्यांसाठी पोहे लागणारच आहे आपल्याला रेग्युलर आपले जाड पोहे जे आपले कांदे पोह्यासाठी असतात. एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याच्यासाठी अर्धा वाटी दही. हा रेशो आहे दोन जणांसाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या क्वांटिटी अनुसार वाढवू शकता प्रमाण. इथं घेतलं एक छोटा आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, दोन सुक्या लाल मिरच्या, अर्धी वाटी पंचवीस ते तीस दाणे शेंगदाण्याचे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली बारीक कापून, पाच सहा कढीपत्त्याचे पानं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फोडणी म्हटलं तर आले जिरे, मोहरी आणि तीळ आणि मीठ. तर इथं मोहरी घेतले अर्धा चमचा, जिरे घेतले, तीळ घेतले आणि मीठ घेतलेलं आहे. आता एक मिक्सिंग बाउलमध्ये आपले जे पोहे आहेत रेग्युलर ते घ्यायचे आहेत. आता हे जे एक वाटी पोहे मी घेतलेले आहेत स्वच्छ धुवून घ्यायचे, कांद्या पोहेचेच पोहे चाळणीमध्ये काढले धुवून आणि ह्याला असं म्हणजे मोकळं करून घ्यायचं. <laughs> तर हे बघा थोडंसं असं झटकलं की ते मोकळं होतं, जे एक्स्ट्रा वॉटर असतं ते निघतं. तर ताक बनवायला घेऊया. तर ताक बनवण्यासाठी अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. तुमच्याकडे ऑलरेडी ताक असेल बनवलेलं तर एक वाटी ताक घेतलं तरी चालेल. तर हे बघा इथं मी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्लेंड करायचं आपल्याला. जस्ट पल्स करा, चालू बंद करा, एक दोन मिनटं बस. ह्याच्या गुठळ्या ज्या असतात दह्याच्या त्या मोडतात. तर थोडंसं मीठ टाकलं अगदी किंचित आणि आता ह्याला आपण ब्लेंड करूया, म्हणजेच जस्ट एक पल्स करू, एक तर दोन चालू बंद करायचं आहे. तर असं आपलं पटकन हे ताक रेडी आहे. एक वाटी ताक, एक वाटी पोहे. ताक घेणार असाल तर एक वाटी घ्यायचं, दही घेणार असाल तर अर्धे वाटी दही घ्यायचं. तेल छान गरम केलेले तर फोडणी देणार आहे आपण. ही रेग्युलर फोडणी सारखीच फोडणी आहे, पण इथं मी तीळ इन्क्लूड केलेले आहे. तीळ असतील तर नक्कीच घाला, खूप छान फ्लेवर येतो तिळीच्या तडक्याचा. तेल छान गरम झालं दोन चमचे की टाकले मोहरी, मग टाकले जिरे, मग टाकले तीळ. तर आता हे छान फुलून आले सगळे की लगेच टाकला आपला कढीपत्ता. कढीपत्त्यासोबत लगेच टाकली लाल मिरची आणि लाल मिरची टाकताच लगेच टाकले शेंगदाणेसुद्धा. तर छान असं हे परतून घेतलं थोडंसं की लगेच टाकलं आपलं बारीक कापलेला कांदा आणि त्याच्यासोबतच कांद्याची बहीण म्हणजे हिरवी मिरची. तर मिरची, कांदा किंवा शेंगदाणे आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतात, पण जिरे, मोहरी, तीळ मस्ट आहे, नक्कीच घ्या. आणि मीठ घ्यायचं आपल्याला इथं फोडणी पुरतं, म्हणजे ज्या कांद्यासाठी हे बेसिक तडक्यासाठी जितकं मीठ लागतं आहे तितकं, म्हणजे मीठ आपण दोनदा वापरलेलं इथं आणि ताकामध्ये सुद्धा. आता टाकली थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर फोडणीमध्ये टाकली ना अगदी एक वेगळा स्वाद येतो, तर नक्कीच थोडीशी कोथिंबीर टाका. तर हे बघा आता असेंबल करायला पोहे घेतलेले भिजवलेले. आता हे बघा किती छान मोकळे झाले, त्यात टाकलं ताक. आता हे थोडंसं असं सेमी सॉफ्टच असतं, म्हणजे थोडंसं वेटच असतं. हे पटकन अगदी जसं रवा दही कसं पितं तसं पोहेसुद्धा हे पूर्ण ताक शोषून घेतील. अगदी पाच मिनटात तुम्हाला हे दिसतील की सुक्के झालेले आहेत. ते बघा लगेच तुम्ही आत्ताच नोटीस करू शकता की मी तडका टाकला ताक टाकल्यावरती आणि लगेच थोडं थोडं आपले जे पोहे आहेत ते सोक करत आहेत ताक. तर आपले झाले ना ताकाचे पोहे रेडी. तर बघा थोडीशी कोथिंबीर टाकली, मिक्स केलं आणि आपलं वाढून रेडी आहे आता. तर चला सर्व करूया असे ताकाचे पोहे. मला तर तोंडालाच पाणी आलेलं आहे, अगदी व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा मला तोंडाला पाणी आलेलं आहे. सर्व करून रेडी आहे ताकाचे पोहे. आवडले असतील भन्नाट झटपट आणि चटपटीत होणारे ताकाचे पोहे तर नक्कीच ट्राय करा. मस्ट ट्राय रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. त्यामुळे बनवा, बनवण्यासाठी तर मेहनत लागेलच आणि इतकी काय कमी मेहनतच लागते याला, जास्त काय टाईम नाही लागत. अगदी दहा मिनटात तुमच्या प्लेटमध्ये सर्व होऊन येणारं हे ताकाचे पोहे रेडी आहेत. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बनवल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.